नमस्कार, मी उद्धव खंगाळ. आपण पाहतात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. माझे सहकारी रामकिशन कायंदे. आम्ही आलो आहोत लोणार शहरामध्ये. आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्ताने काही मंडळी आपल्यासोबत आहे. मेहकर मतदारसंघामध्ये काय वातावरण राहील या संदर्भात काही जीवाभावाची मंडळी आहे, कसा प्रचार आहे, कोण आमदार होईल, काय होईल, आपण त्यांच्याशी बोलूया. आपल्यासोबत माजी शिवसेना शहर प्रमुख सुधाकर भाऊ मापारी आहेत व त्यांचे काही सहकारी आहेत. आपण काय त्यांचं म्हणणे ऐकून घेऊया. नमस्कार. काय नाव आपलं?
सुधाकर मापारी.
बर, आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, तर तुम्हाला सर्व माहीतच आहे.
हो.
आमदार साहेब उमेदवार आहेत, काय वातावरण राहील बरं?
हो. या ठिकाणी मेहकर विधानसभा, मेहकर लोणार विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार डॉक्टर संजय रायमुलकर हे शंभर टक्के प्रचंड बहुमताने विजय होणार. नेमकं त्याचं कारण असं आहे की आमच्या लोणार श- सरोवराला जागतिक पर्यटन स्थळ म्हणून मान्यता मिळाली आहे आणि या ठिकाणी जवळजवळ चारशे कोटीचा रुपयाचा निधी माननीय आमदार संजय रायमुलकर व माननीय नामदार प्रताप जाधव यांच्या सहकार्याने मिळालेला आहे. आणि यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे यांनी महिलांसाठी जे दीड हजार रुपये महिना चालू केला आहे, त्यामुळं महिला वर्गातसुद्धा एक आनंदाचं वातावरण आहे. त्यामुळं वर्षातून तीस तीन गॅस सिलेंडर त्यांना मोफत मिळणार, त्याच्यामध्ये घराघरामध्ये बी स्वतः ते आनंद आहे. त्यानंतर एस टी महामंडळामध्ये महिलांना अर्धा तिकिटामध्ये प्रवास मिळतो, याच्यामध्ये महिला वर्गामध्ये खूप नाराजी आहे. आणि आजकाल आपल्याला माहीत आहे की घरचा महिला यांना सक्षम बनवण्याचा प्रयत्न या युती शासनानं, महायुती शासनानं चालवला आहे. त्यामुळं आमदार रायमुलकर हे लोकांच्या मनामनात, घराघरात एक आपुलकीचं, जिव्हाळ्याचं प्रेम असं निर्माण झालेलं आहे. ते लहानपासून मोठ्यापर्यंत, म्हाताऱ्यापासून वृद्धापर्यंत सर्वांना एक आपल्या घरातला, एक कुटुंबातला, एक परिवारातला असा माणूस वाटतो. त्यामुळं आमदार रायमुलकरच्या आतापर्यंत जो निधी खेचून आणला, जवळपास या अडीच वर्षामध्ये आमदार साहेबांना जवळपास साडेचार ते पाच हजार कोटीचा निधी या मेहकर लोणार विधानसभा मतदारसंघाला उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच्यामुळे त्यांचे जे विकास आणि त्यांचं जनतेची असलेली नाळ आणि जमिनीवर असलेला त्यांचे पाय, या तिन्ही गोष्टीचं एक वातावरण बघता आमदार संजय रायमुलकर हे मागच्या वेळेस बासष्ट हजार मतांनी आले होते. त्यावेळेस त्याच्यापेक्षा जास्त मताधिक्यानं डॉक्टर संजय रायमुलकर या मतदारसंघामध्ये विजय होतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
तुम्ही प्रचार करत आहे शहरामध्ये, वार्डा वार्डात आणि खेड्यापाड्यांना सुद्धा.
हो.
नागरिकांकडून तुम्हाला काही प्रश्न विचारले जात आहेत का?
हो.
किंवा पीक विमा, सोयाबीनचे भाव किंवा इतर शेतकऱ्याच्या मागण्या संदर्भात किंवा रायमुलकर साहेबांना किंवा महायुतीच्या सर्व आमदारांनी विधानसभेमध्ये प्रश्न मांडावेत असे काही प्रश्न तुम्हाला विचारले गेलेत का?
तसे विचारले कोणी नाही, पण समोर नजरेस आले तर ते आमदार साहेब शंभर टक्के ते सोडवतील, विधानसभेत मांडतील.
बरं.
शिवसेनेचे दोन भाग येतो, त्याचा काही परिणाम होईल का मेहकर मतदारसंघात?
हा नाही, मेहकर विधानसभा मतदारसंघात त्याच्या तिकडे कार्यकर्त्याची फौज नाही. आमच्याकडे पक्ष संघटन मजबूत आहे. बूथ कमिट्यापासून तर वार्डपर्यंत शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, प्रत्येक आमच्या वार्डामध्ये पंचवीस पंचवीस पोरांचं एक उपलब्ध संघटना आहे आणि संघटनेची बांधणी इतकी जबरदस्त आहे की एक आवाज दिला की चार पाचशे मुलं तयार होत असतात. त्यामुळं पक्ष संघटन मजबूत असल्यामुळे इतर कोणाकडे तसं नाही आहे. त्याच्यामुळं आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे की आमचं ओपन मतदान या ठिकाणी दिसून राहिले. त्यामुळं आमदार साहेब रायमुलकर यांना प्रचंड मत या ठिकाणी मिळेल.
तुमची टक्कर उबाठा सोबत आहे, मनसे सोबत का वंचित सोबत?
आमची मशाल सोबत आहे, सिद्धार्थ खरात.
लीडसाठी सांगा ना, लीडसाठी. बोल.
काय नाव आपलं?
सुधाकर खोडके.
काय सांगाल तुम्ही विधानसभेसंदर्भात? तुम्ही आमदार साहेबाचे माणसं आहेत आता, तुम्ही प्रचार बी त्यांचाच करून राहिले, काय सांगता येईल तुम्हाला?
हो हो करतो. तुम्हाला कशाविषयी माहिती विचारायची ते विचारा.
आमदार साहेब विजय होतील का?
शंभर टक्के विशेष नाही,
कसा विश्वास तुम्हाला एवढा?
त्यांच्या कामाची पावती.
काय कामे केले सरासरी त्यांनी अंदाजान काही ठळक थोडेफार?
लाडकी बहीण, जलजीवन मशीन, कोणाच्या दुखासुखाचे, दवाखान्याचे, रोडचे आणि इतर कोणतेही काम असलं तरी जिथं हात दिला तिथं गाडी थांबल.
हो हो,
ते आमदार म्हणून अजिबात उभे नाही. आमदार आम्हीची जनता.
तुमची टक्कर कोणासोबत आहे?
आमची टक्कर लीड सोबत आहे की आमच्या पहिल्यापेक्षा जास्त किती लीड मिळत याच्यासोबतच टक्कर आहे, आमच्यासोबत टक्कर टक्कर देणारा कोणीच नाही.
तेरा ते तेरा हजार टक्के घरात.
हॅलो,
नाव काय?
मी सुरेश दराडे, पालडा. आम्हाला एकच पर्याय आहे, संजयजी रायमुलकर. आमच्या गावामध्ये भरपूर कामं केले, त्यांना चांगला विकास केला. आता आम्ही त्याच्या पाठीमागच आहे. प्रचंड बहुमताने विजय करू द्यायला. बस, ठीक आहे, धन्यवाद.
काय नाव आहे तुमचं?
मी पिंपळनेर गंभीर सखाराम गिरे, पिंपळनेर येथील.
बर, कोण आमदार होईल?
हा, आमदार संजय रायमुलकर.
कोण आमदार होईल? कशामुळं?
आमची आम, आमचं काम चांगलं केलं त्याच्याबद्दल.
बर, लोकसभेला मतदान केलं होतं का तुम्ही?
हो.
बर, मेहकर लोणार तालुक्यात लोकसभेला मतदान कमी कसं काय पडलं?
नाही, मस्त पडलं ना.
खासदार प्रतापराव जाधव यांना दोनशे त्र्याहत्तरचा लीड आहे, कसं काय कमी पडलं?
हां, नाही नाही पडलं ना.
हो, कमी झालं ना.
नाही, कमी झालं म्हणजे ते आता निवडून आले तेव्हाच निवडून आले ना ते.
बर, आमदार साहेबांची परिस्थिती कशी आहे तुमच्या गावात?
चांगली आहे, चांगली आहे,
बर, लाडक्या बहीणचं वातावरण कसं आहे?
मस्त आहे, मस्त आहे, एकदम जोरदार.
काय नाही तुमचं?
बाळासाहेब शंकरराव जायभाय.
आमदार साहेब विजय होतील का?
हो, धनुष्यबाणावर.
कशामुळं? धनुष्यबाणामुळे विजय होतील, पण त्याचा प्रचार, तुमची रणनीती, मतदान कसं मारून घेसाल तुम्ही?
हो ना, हो ना, धनुष्य, हो ना, मारते, सगळे मारते.
लोक मतदान मारतील का? कशामुळे मारतील? काय आमदार साहेबांनी काय केलं असं मतदान मारतील म्हणून?
धनुष्यबाणावर. हो सर, सगळ्यांनी दे, सगळे आम्हाला कामं दिले. पालडा डी पी दिली, सगळं दिले, सगळे रस्ते दिले, योजना सगळे लाडकी बहीण योजना सगळे दिले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सगळी योजना दिली, सगळे भावना.
काय नाही तुमचं?
तुकाराम दहा तोंडे, कोयाळी उपसरपंच.
तुम्ही शिवसेनेचे माणसं आहेत,
हा, उपसरपंच आहे कोयाळी.
काय रणनीती आमदार साहेबांची विजयासाठी?
काय तुमची रणनीती आखली तुम्ही की बा हे विजय झाले पाहिजे?
आमच्या गावामध्ये कमीत कमी तीन चार कोटीचे रस्ते, अ, पांधन रस्ते, सिमेंट रस्ते, प्युअर ब्लॉक, बरेच कामं आमदार साहेबांनी केले.
हम्म. हम्म.
त्यामुळं आमदार साहेबांची काही चिंता करायचं काम नाही.
कोणत्या गावामध्ये?
कोयाळी दहा तोंडी.
बर. परिस्थिती चांगली आहे गावात?
एक नंबर आहे.
लाडकी बहीणचं?
हो ना, लाडकी बहिणीचं का इफेक्ट पडेल ना याच्यावर.
पडेल का?
हो हो.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.